नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नववी आभासी वर्ग मराठी यात तुमचं सहर्ष स्वागत. मी सौ स्मिता सुनील ओहाळ, निवृत्त शिक्षिका, सौ सुशीलाबाई वीरकर हायस्कूल, पुणे. विद्यार्थी मित्रांनो, काल आपण आठवीतून नववीत जाताना कोणकोणत्या घटकांकडे लक्ष द्यायचे आहे, कोणकोणते घटक अभ्यासायचे आहेत, कोणते वाङ्मय प्रकार आपण अभ्यासणार आहोत किंवा कोणत्या प्रकारच्या कृतीपत्रिका आपल्याला या नववीच्या मूल्यमापनामध्ये येणार आहेत. पाठ्यपुस्तकाबरोबरच आपण भाषा विषयाचा अभ्यास कसा करणार आहोत याचं मार्गदर्शन श्री इंगळे सर यांनी दिलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववीच्या पुस्तकातील पहिली कविता वंदे वंदे मातरम अभ्यासणार आहोत. खरं म्हणजे ही कविता विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काव्यानंदासाठी आहे. काव्यानंद म्हणजे काव्याचा आनंद घेणे, त्याचा आस्वाद घेणे. पण कवीने मात्र ही कविता करताना एक वेगळं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. या कवितेतून तुम्हाला राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम हे बीज रुजवावं असं कवीला वाटतंय आणि म्हणूनच या कवितेची निर्मिती झाली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही भाषिक कौशल्य, श्रवण, भाषण, लेखन, वाचन आत्मसात केलेलीच आहेत. परंतु आता नववीमध्ये तुम्हाला आकलन म्हणजेच एखादा पाठ, एखादी साहित्यकृती, एखादं काव्य समजून घेऊन त्याचा अर्थ लावणे हे आपल्याला करायचे आहे. आणि म्हणूनच या कवितेतून सुद्धा आपल्याला आकलन या कवितेचं करून घ्यायचं आहे आणि ती समजून घ्यायची आहे आणि त्याचा आस्वाद घेताना त्याचा अर्थ लक्षात घेऊन ती तालासुरात आणि सगळ्यांना आवडेल अशी गायची आहे. या कवितेचे कवी आहेत ग. दी. माडगुळकर. यांचा थोडक्यात परिचय मी तुम्हाला पीपीटीच्या साहाय्याने करून देणार आहे. कवी परिचय. विद्यार्थी मित्रांनो, गजानन दिगंबर माडगुळकर यांचा परिचय खूप मोठा आहे बरं का. म्हणजे अगदी त्यांचा परिचय लिहायला गेलो तर एक लघुनिबंधच होऊन जाईल, परंतु आज मी त्यांचा अगदी थोडक्यात परिचय करून देणार आहे. सगळ्यांना गदी माडगुळांचा फोटो दिसतोय. गदिमा असं मी का म्हटलं तर त्यांचं पूर्ण नाव गजानन दिगंबर माडगुळकर जरी असलं तरी ते आपल्या नावाचं पहिलं अक्षर घेऊन त्याचा उल्लेख ते करतात गदिमा, आणि ते गदिमा नावाने लिहित असतात. त्यांनी आपले साहित्य हे गदिमा नावाने लिहिलेले आहे. त्यांचा जन्म 1 ऑक्टोबर 1919 साली झाला आणि त्यांचा मृत्यू हा 1977 साली झालेला आहे. सांगली जिल्ह्यातील शेटफळे या गावात त्यांचा जन्म झाला. 1919 ते 1977 फक्त 58 वर्षाचं त्यांचं आयुष्य, परंतु या 58 वर्षामध्ये त्यांनी इतकं काही देशाला दिलेलं आहे. साहित्य क्षेत्रामध्ये त्यांची जी कामगिरी आहे ती वाखाणण्यासारखी आहे आणि म्हणून फक्त मी तुम्हाला त्यांच्या साहित्य क्षेत्राची ओळख आज करून देणार आहे. गदिमा हे विख्यात कवी होते, गीतकार होते, लेखक होते, पटकथाकार होते, कादंबरीकार होते, तसेच ते एक संपादक सुद्धा होते. त्यांच्या या ओळखीतून तुम्हाला एक लक्षात आलं असेल की त्यांनी सर्व प्रकारचं साहित्य लिहिलेलं आहे. म्हणजे त्यांनी कविता लिहिल्या आहेत, त्यांनी गीतं लिहिलेली आहेत, त्यांनी लघुनिबंध लिहिलेले आहेत, त्यांनी पटकथा लिहिलेल्या आहेत, कथा लिहिलेल्या आहेत, कादंबरी सुद्धा त्यांनी लिहिलेली आहे आणि म्हणून त्यांना विख्यात कवी असं आपण म्हणू शकतो. शिवाय मराठी चित्रपटसृष्टीतील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, कारण त्यांनी मराठी चित्रपटामध्ये आतापर्यंत 2000 मराठी गीतं त्यांनी मराठी चित्रपटाला दिलेली आहेत.
आणि त्यातील अनेक गीतं ही तुमच्या परिचयाची सुद्धा आहेत. गोरी गोरी पान फुलासारखी छान, आठवतात का या कविता? मामाच्या गावाला जाऊया, ही सगळी गीतं गदिमांनी लिहिलेली आहेत. आणि म्हणून मराठी चित्रपटसृष्टीतील एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. इतकंच नव्हे तर त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत सुद्धा अनेक कथा त्यांनी चित्रपटासाठी दिलेल्या आहेत. जवळजवळ 25 पटकथा त्यांनी हिंदी चित्रपटासाठी लिहिलेल्या आहेत. त्यांचं महत्त्वाचं काव्य म्हणजे गीत रामायण. हे दीर्घ काव्य श्रीरामाच्या जीवनकथेवर लिहून त्यांनी अवघ्या महाराष्ट्राला वेड लावलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, रामायणाचे एकूण 28,000 श्लोक होते. त्या 28,000 श्लोकांचं त्यांनी 56 गीतामध्ये रूपांतर करून त्याच्यावर गीत रामायण रचलं आणि म्हणूनच त्यांना आधुनिक वाल्मिकी हा किताब देऊन त्यांचा गौरव केला आहे. त्यांना महाकवी असं सुद्धा म्हटलं जातं. भारत सरकारने पद्मश्री हा किताब देऊन त्यांचा गौरव केलेला आहे. त्यांच्या लेखनावर संत, तंत, शाहीर साहित्याचे संस्कार दिसून येतात. आजही ते असंख्य गाण्यातून, साहित्यातून, चित्रपटातून, गीतातून रसिकांच्या मनात जिवंत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हा त्यांचा अल्पसा परिचय होता. जर तुम्हाला गदिमांची आणखीन माहिती हवी असेल तर नक्कीच गुगलवर जाऊन किंवा इतर पुस्तकातून तुम्ही त्यांची माहिती मिळवा आणि ती आपल्या पुस्तकामध्ये किंवा आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा. यानंतर आज जे आपण काव्य घेणार आहोत त्याचा परिचय मी तुम्हाला करून देणार आहे. वंदे वंदे मातरम हे जे त्यांचे काव्य आहे हे त्यांच्या चैत्रबन या काव्यसंग्रहातून घेतले आहे. थोडक्यात काव्याचा परिचय करून देते की या कवितेत भारतीय स्वातंत्र्य लढ्यात राष्ट्रभक्तीने प्रेरित होऊन देशासाठी हुतात्म्य पत्करलेल्या मायभूमीच्या सुपुत्रांविषयी कृतज्ञता व्यक्त केली आहे. स्वातंत्र्य लढ्यात वंदे मातरम या मंत्राने एक स्फूर्तीची लाट निर्माण केली. या मंत्रात प्रचंड ताकद आहे आणि म्हणूनच भारताला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या या मंत्राचे मोल अमूल्य आहे. आणि म्हणूनच कवी म्हणतात, वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर आपलं नववीचं पुस्तक असेलच. या पुस्तकामध्ये पहिल्याच पानावर जी कविता आहे त्या कवितेचं मी आता वाचन करणार आहे. सगळ्यांनी त्या पुस्तकात लक्ष द्यायचं आहे आणि ती कविता लक्षपूर्वक ऐकायची आहे, कारण ती कविता आपल्याला समजून घ्यायची आहे.
वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती. त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती. त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती. आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम. आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले. याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले. शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले, शांतिवादी झुंजले. शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम. शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरीला झुंझुनी. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरीला झुंझुनी. ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण या कवितेचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर ही कविता मी स्वतः तुम्हाला गाऊन दाखवणार आहे बरं का, आणि माझ्या मागे ती तुम्ही नंतर म्हणायची आहे. चला तर मग आता आपण कवितेचा अर्थ समजून घेऊ. कवितेची जी पहिलीच ओळ आहे, वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतीय वाङ्मयातील चार वेद माहिती आहेत ना तुम्हाला? ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद. या वेदातील मंत्रा इतकेच वंदे वंदे मातरम हा मंत्र स्वातंत्र्यवीरांना पवित्र, वंदनीय आणि दिशादर्शक ठरला असं कवी म्हणतात. ज्याप्रमाणे यज्ञात आहुती देतात तशीच भारत मातेच्या स्वातंत्र्याकरता प्राणाची आहुती देऊन भारतपुत्रांनी वंदे मातरम हा मंत्र सिद्ध केला असं कवी म्हणतात. हे भारतपुत्र कोण तुम्हाला माहिती असतीलच. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चापेकर बंधू या सगळ्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये उडी घेऊन आपल्या प्राणाचं बलिदान दिलं होतं.
आणि आधुनिक शस्त्रांनी सज्ज असणाऱ्या शत्रूशी शस्त्राविना त्यांनी युद्ध केलं होतं. मग त्यांना ताकद कुठून आली, ही स्फूर्ती कुठून आली? तर ती स्फूर्ती त्यांना या वंदे मातरम या मंत्रातून मिळाली होती असं म्हटलं जातं. आज आपण या मंत्राची निर्मिती करून ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशासाठी प्राण अर्पण केले आहेत, या स्वातंत्र्यवीरांना कृतज्ञता व्यक्त करावी, त्यांना आदरांजली व्हावी असं कवीला वाटतंय आणि म्हणूनच ही कविता तुम्हाला अभ्यासाला दिली आहे. भारतपुत्रांविषयी कृतज्ञता व्यक्त करावी असे कवीला वाटते, हाच या गीतामागचा खरं म्हणजे प्रामाणिक हेतू आहे. वंदे मातरम या मंत्राने स्वातंत्र्य लढ्यात क्रांतीची आणि स्फूर्तीची लाट निर्माण केली खरी. या मंत्रात असलेली ताकद त्यांना स्वातंत्र्य लढ्यामध्ये जिंकण्यासाठी उपयोगी पडली असं कवी म्हणतात. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यास कारणीभूत असलेला हा मंत्र किती महत्वाचा आहे, त्याचं मोल अमूल्य आहे. आणि म्हणूनच वंदे मातरम हा मंत्र स्वातंत्र्यवीरांनी कसा सिद्ध केला हे या कवितेत सांगितले आहे. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण हे गीत गाऊन या स्वातंत्र्यवीरांना आदरांजली वाहूया. प्रथम मी या गीताचं गायन करणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकायचं आहे, त्याचं आकलन करून घ्यायचे आहे, त्याची चाल लक्षात घ्यायची आहे आणि नंतर पुन्हा हे गीत मी म्हणणार आहे आणि माझ्याबरोबर ते तुम्ही म्हणायचं आहे. चला, तयार आहेत तर मग? चला तर मग. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, यज्ञ झाला भारती, त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, जीवितांच्या आहुती, आहुतीने सिद्ध केला वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम.
याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले. शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले, शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र जानी आचरीला झुंझुनी, आचरीला झुंझुनी. ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी, ते स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. काय विद्यार्थी मित्रांनो, आवडली का कविता? मग म्हणायची माझ्या बरोबर? चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज ही कविता आपण सगळ्यांनीच तालासुरात एकमुखाने म्हणायची आहे. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. म्हणा तुम्ही माझ्या मागे. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, यज्ञ झाला भारती. त्यात लाखो वीर देती जीवितांच्या आहुती, जीवितांच्या आहुती. आहुतीने सिद्ध केला मंत्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, राष्ट्र सारे जागले. शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले, शांतिवादी झुंजले. शस्त्रहीना एक लाभो शस्त्र वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी आचरीला झुंझुनी, आचरीला झुंझुनी. ते हुतात्मे देव झाले स्वर्गलोकी जाऊनी, स्वर्गलोकी जाऊनी. गातयांच्या आरतीचे गीत वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम, वंद्य वंदे मातरम. काय विद्यार्थी मित्रांनो, आवडली का ही कविता? स्फूर्ती आली ना तुम्हाला? विद्यार्थी मित्रांनो, आता आपण ही कविता रोज आपल्या मराठीच्या तासाला शिक्षक वर्गात येण्याच्या आधी म्हणायची आहे किंवा मोबाईलवर तुम्ही तुमच्या आवाजामध्ये ही कविता रेकॉर्ड करा आणि तुमच्या शिक्षकांना, तुमच्या पालकांना, तुमच्या मित्रांना नक्कीच ती ऐकवा किंवा तुमच्या परिपाठाच्या वेळेला आपण ही कविता सर्व शाळेसमोर सुद्धा म्हणू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, ही कविता तुम्ही तुमच्या शाळेतील स्फूर्तिगीत स्पर्धेमध्ये सुद्धा गाऊ शकता. चाल लक्षात राहील ना? नाही राहिली तर पुन्हा एकदा व्हिडिओवर बघून नक्कीच तुम्ही ही कविता चांगल्या रीतीने म्हणू शकाल. धन्यवाद.